नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आज आपल्याला बनवायचा आहे बटाट्याचा किस, तो देखील एकदम लांब सडक, पांढरा शुभ्र आणि त्याचबरोबर एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा. हा बटाट्याचा किस तुम्ही एकदाच बनवून वर्ष दोन वर्ष स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. हा बटाट्याचा किस आपल्याला 2.5 किलो बटाट्यापासून तयार करायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचा किस बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2.5 किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला या ठिकाणी मोठ्या आकाराचेच वापरायचे आहेत, त्यामुळे आपला जो बटाट्याचा किस आहे तो लांब सडक तयार होतो. तर मी या ठिकाणी थोड्या मोठ्या आकाराचेच बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी या ठिकाणी छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. बटाट्यावरील जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बटाट्याचं साल काढल्यानंतर आपल्याला लगेचच बटाटा पाण्यामध्ये टाकायचा आहे. पाण्याच्या बाहेर आपल्याला बटाटे अजिबात ठेवायचे नाहीत. बटाट्यावरील जे साल आहे ती मी पूर्णपणे काढून घेतलेली आहे. एका बटाट्यावरील साल काढल्यानंतर आपल्याला बटाटा लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे देखील सर्व बटाटे साल काढून पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाण्यामध्ये बटाटे ठेवल्यामुळे आपला जो किस आहे तो काळा पडत नाही, एकदम पांढरा शुभ्र असा तयार होतो. आता बटाटे मी या ठिकाणी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता या बटाट्याचा आपल्याला किस तयार करून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस देखील आपल्याला पाण्यामध्येच तयार करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी एका ताटामध्ये पाणी घेतलेले आहे. ताटामध्येच आपल्याला बटाट्याचा किस तयार करायचा आहे. बटाटा आपल्याला या ठिकाणी उभ्या आकारामध्ये किसून घ्यायचा आहे. तर हाताने आपल्याला थोडासा जोर देऊन हा बटाटा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला जो किस आहे ते थोडासा जाड आणि लांब सडक पडतो. अशा पद्धतीने प्रेस करत आपण हा बटाट्याचा किस तयार करून घेतलेला आहे. एका बटाट्याचा आपला किस तयार झाला की आपल्याला हा बटाट्याचा किस दुसऱ्या पातेल्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला दुसऱ्या बटाट्याचा किस ताटामध्ये तयार करता येईल. तर एक बटाट्याचा किस तयार झालेला आहे. हा बटाट्याचा किस मी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये पाण्यामध्येच टाकून घेत आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हा बटाट्याचा किस पाण्यामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण हा किस काढून घेतलेला आहे. सर्व बटाट्याचा किस आपण या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा किस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. किस छान स्वच्छ असं धुतल्यामुळे बटाट्यावरील जे स्टार आहे ते पूर्णपणे निघून जाईल. 2 ते 3 वेळेस मी हा बटाट्याचा किस धुवून घेतलेला आहे. पूर्ण बटाट्याचा किस आपल्या पाण्यामध्ये बुडला पाहिजे, एवढं पाणी आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आता आपल्याला तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी एकदम छोट्या आकाराचा तुरटीचा खडा घेतलेला आहे आणि हा खडा आपल्याला पाण्यामध्ये सर्वत्र फिरवून घ्यायचा आहे. तुरटीचा खडा पाण्यामध्ये फिरवल्यामुळे आपलं जे पाणी आहे ते एकदम स्वच्छ आणि क्लीन होतं. आपला जो किस आहे तो पांढरा शुभ्र तयार होतो. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी तुरटीचा वापर करायचा आहे. तुरटी आपण या ठिकाणी एकदम थोड्या प्रमाणामध्ये वापरलेली आहे. आता आपल्याला हा किस झाकून रात्रभर साईडला ठेवायचा आहे. त्यामुळे आपला जो किस आहे ते एकदम छान पांढरा शुभ्र तयार होतो. रात्रभर आपल्याला हे पातेलं असंच ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता बटाट्याचा किस आपल्याला एकदा धुवून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी या ठिकाणी बटाट्याचा किस टाकून घेतलेला आहे.
आता आपल्याला हा बटाट्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस शिजवण्यासाठी गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आता आपल्याला बटाट्याचा किस बुडेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी शेंदी मिठाचा वापर करत आहे. मीठ टाकून आपल्याला पाण्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पाण्यावरती एक झाकण ठेवून पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, पाणी आपलं छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. पातेले मी या ठिकाणी मोठ्या आकाराचं घेतलेले आहे, त्यामुळे सर्व किस मी एकदाच टाकून घेणार आहे. तुम्ही जर छोट्या पातेल्यामध्ये किस शिजून घेत असाल तर दोनदा करून तुम्ही हा बटाट्याचा किस शिजून घ्या. तर आता सर्व किस आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्व बटाट्याचा किस आपण पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला या पाण्याला छान एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाट्याचा जो किस आहे तो आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिट आपल्याला हा किस छान शिजून घ्यायचा आहे. बटाट्याचा जो किस आहे तो आपल्याला एकदम जास्त गाळ शिजवायचा नाहीये, फक्त आपल्याला 5 ते 6 मिनिट हा किस छान शिजून घ्यायचा आहे. जास्त जर बटाट्याचा किस शिजला तर तो एकदम शिजून गाळ होतो, त्यामुळे आपल्याला थोडासा हे कमी शिजून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि आपला जो बटाट्याचा किस आहे तो आता छान शिजलेला आहे. बटाट्याचा जो किस आहे तो सहजच तुटत आहे. 80 ते 90% आपण बटाट्याचा किस छान शिजून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बटाट्याचा जो किस आहे तो पाण्यामधून बाहेर काढून घ्यायचा आहे, कारण पाणी गरम आहे त्यामुळे आपला बटाट्याचा किस जास्त शिजून गाळ होऊ शकतो. आता आपल्याला हा बटाट्याचा किस एका चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी तांदूळ चाळीची जी चाळणी असते ती चाळणी घेतलेली आहे आणि पोहे चाळीची जी चाळणी असते ती देखील घेतलेली आहे. आता आपल्याला हा किस चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. बटाट्याचा जो किस आहे तो चाळणीवरती काढल्यानंतर देखील शिजत राहतो, कारण आपला बटाट्याचा किस गरम आहे. एका चमच्याने आपल्याला याला मोकळं करून घ्यायचं आहे, त्यामुळे जो बटाट्याचा किस आहे तो थंड होईल. चमच्याने आपण याला छान मिक्स करून घेतलेला आहे. बटाट्याचा जो किस आहे ते थोडासा आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. घरामध्येच आपल्याला हा बटाट्याचा किस पसरून घ्यायचा आहे किंवा सुकवून घ्यायचा आहे. तर घरामध्ये मी या ठिकाणी एक कपडा अंथरून घेतलेला आहे. हातानेच आपल्याला अशा पद्धतीने मोकळा करत हा किस कपड्यावरती पसरून घ्यायचा आहे. घरामध्ये पंख्याखालीच आपण हा किस सुकून घेणार आहोत. सुरुवातीला टाकतानाच आपल्याला थोडा मोकळा करूनच हा किस पसरून घ्यायचा आहे. पूर्णपणे मी कपड्यावरती पसरून घेतलेला आहे. अर्धा एक घंट्यानंतर बटाट्याचा किस आपला सुकल्यानंतर परत एकदा आपल्याला मोकळं करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला जो बटाट्याचा किस आहे तो एकमेकांना चिटकणार नाही आणि एकदम मोकळा सुटसुटीत तयार होतो. बटाट्याचा किस पूर्णपणे सुकेपर्यंत आपण 2 ते 3 वेळेस हा किस मोकळा करून घेतलेला आहे. त्यामुळे आपला जो बटाट्याचा किस आहे एकमेकांना अजिबात चिटकत नाही, एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा तयार होतो. एक दिवस आपण पूर्णपणे पंख्याखाली हा किस सुकून घेतलेला आहे. थोडंसं मी याला 1 घंट्यासाठी उन्हाला ठेवलं होतं. उन्हामध्ये देखील आपण हा बटाट्याचा किस छान वाळवून घेतलेला आहे. एकदम पांढरा शुभ्र आणि लांब सडक असा आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आपला हा जो बटाट्याचा किस आहे तो तिप्पट ते चौपट त्याच्या आकारापेक्षा जास्त फुलतो. तर आता या ठिकाणी आपण हा किस तळून देखील बघणार आहोत. गॅसवरती आपण या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल ठेवायचं आहे तापवण्यासाठी.
तेल आपल्याला एकदम छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. तेल जर तापलं नसेल तर बटाट्याचा किस अजिबात तळला जाणार नाही. बटाट्याचा किस तळताना आपल्याला थोडा थोडा करूनच टाकायचा आहे. कढईमध्ये टाकताच आपला जो बटाट्याचा किस आहे तो 3 ते 4 पटीने मस्त असा फुललेला आहे. एकदम फुलून डबल झालेला आहे. थोडासा किस आपण कढईमध्ये टाकला होता तर कढईभर आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. एकदम पांढरा शुभ्र लांब सडक आणि मोकळा सुटसुटीत असा आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आणि यामधील जे एक्स्ट्रा तेल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अजिबात ऑइली नसलेला हा बटाट्याचा किस आपला तयार झालेला आहे. बटाट्याचा किसाचा तुम्ही चिवडा देखील करू शकता. यामध्ये शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची तळून टाकू शकता तुम्ही. मुरमुऱ्याचा चिवडा तयार करायचा असेल त्यामध्ये देखील तुम्ही हा बटाट्याचा किस वापरू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात अगोदर व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळण्यासाठी बेल बटनला देखील प्रेस करा. इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.